आज Akshay Tritya आहे आणि अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्ताला सोनं खरेदीचा उत्साह पाहायला मिळतोय. गेल्या 6 वर्षात सोन्याच्या दरात 200% वाढ झाली आहे. सोनं 96,500 रुपये प्रति तोळा झालंय, तर चांदी 98,000 रुपये प्रति किलो झालेली आहे. जागतिक आर्थिक अस्थिरता आणि अनिश्चिततेच्या कारणासह केंद्रीय बँकांनी सुरू केलेल्या सोनं खरेदीमुळे सोन्याच्या दरात मोठी वाढ झालेली आहे. गेल्या वर्षी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याच्या दराच्या तुलनेत आता जवळपास 30% वाढ झाली आहे. 10 मे 2024ला 24 कॅरेट सोन्याचे दर हे 73,240 रुपयांवर होते. आता अक्षय तृतीयेला सोन्याचे दर हे 96,500 रुपयांवर आहेत. अक्षय तृतीयेला सर्वाधिक सोनं खरेदी दक्षिण भारतामध्ये होते. दक्षिण भारतात जवळपास 40% खरेदी होते आणि यानंतर सर्वाधिक खरेदी ही पश्चिम भारतामध्ये 25%, तर पूर्व भारतात 20% आणि उत्तर भारतात 10% खरेदी होते. उत्तर भारतात धनत्रयोदशीला सोनं खरेदी मोठ्या प्रमाणात करण्यात येते. तर मागील 6 वर्षातील सोन्याचे दर किती होते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर 2020 साली सोन्याचे दर हे 46,527 रुपये होते. 2021ला ते दर होते 47,676. तर 2022ला 50,808 रुपये इतका हा दर होता. 2023ला 59,845, तर 2024ला हे दर होते 73,240 रुपये. आणि आता चालू वर्षामध्ये म्हणजेच 2025ला हे दर पोहोचलेले आहेत 96,500 रुपयांवर.